धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटातील थरारक दृश्य पाहून मिरी गावातील लहान लेकरांपासून ज्येष्ठ व्यक्ती भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. चित्रपट संपल्यानंतरही अनेकांनी जागा सोडली नाही. अनेकांचे डोळे पाणावले. चित्रपटाचं आयोजन केल्याबद्दल सर्वांनी आयोजकांचे विशेष कौतुक केले. मिरीगावचं सुपुत्र, राजयोग मंगल कार्यालयाचे प्रमुख, जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे नेते, झेडपी कर्मचारी पतसंस्थेचे माजी चेअरमन विजयराव कोरडे यांच्या संकल्पनेतून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पाथर्डी तालुक्यातील मिरी गावात शनिवार एकोणतीस मार्च रोजी रात्री श्री चैतन्य कानिफनाथ मंदिरासमोर भव्य अशा एल ई डी स्क्रीनद्वारे मोफत छावा चित्रपट दाखविण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व ध- धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करत हरिभक्तपरायण भागवत महाराज वेताळ यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. यावेळी सीताराम सत्संग परिवारातील परिवारातील सदस्य उपस्थित होते. ऐतिहासिक असा रंजक, थरारक व प्रेरणादायी छावा चित्रपट पाहण्यासाठी ग्रामस्थ, विद्यार्थी, लहान मुले, महिला, युवती, तरुण व ज्येष्ठ नागरिक यांची मोठी गर्दी झालेली होती. चित्रपट दाखविण्यासाठी श्री कान्होबा उर्फ चैतन्य कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट, राजयोग लॉन्स व मंगल कार्यालय, मातोश्री फार्म, शिवप्रेमी व शिव व शंभूप्रेमी मिरी ग्रामस्थ यांचं विशेष असं सहकार्य लाभले. चित्रपट दाखवण्याकामी स्टेज मंडप सौजन्य आदिनाथ किसन सोलाट, जनरेटर व्यवस्था गोरक्ष संपत पाटील, साऊंड सिस्टीम दर्शन ऑडिओ ओमप्रकाश कोरडे, तर जाहिरात व फ्लेक्स सौजन्य मंडल अधिकारी संतोष प्रभाकर झाडे, शुभम ज्वेलर्स व चैतन्य कलेक्शन मिरी, L E D screen Bandhan photo studio Sagar Shirsat आदींचे विशेष सहकार्य लाभले आहे. चित्रपट सुरू होण्यापूर्वी प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे ब्राह्मणीकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची पहाडी आवाजात घोषणा देत सर्वांचं लक्ष वेधलंय. जोपर्यंत श्वास तोपर्यंत हाती भगवा पताका आणि हृदय शिवशंभू राजा, असं निवेदक पत्रकार हापसे यांनी उपस्थितांशी संवाद साधत आपल्या भावना व्यक्त केल्या. गत महिनाभरापासून चित्रपट दाखविण्यासाठी पूर्वतयारी सुरू होती. अखेर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी छावा चित्रपट मिरी गावातील सर्वांनी एकत्रितरित्या पाहिलाय.